तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मस्त की आपण थांबलो STला. तर आपण कोल्हापूरमध्ये जाणार आहोत. तर ST थांबतो आहे. माझ्याबरोबर मित्र आहे दिनेश पण आहे आणि आपण कोल्हापूरमध्ये श्री महालक्ष्मी मंदिरात जाणार आहोत. तर STची वाट बघतो आहे. आता समोरून एक ST येते, तर बघूया आता ती कोणती आहे. तर ती असेल तर आपण त्याच्यात बसूया आणि निघूया डायरेक्ट कोल्हापूरला. फायनली आपल्याला ST वगैरे मिळाली आणि ST सुट्टी आहे. तर आता आपण मस्त की कोल्हापूरसाठी निघतो आहे, लक्ष्मी मंदिरला, महालक्ष्मी मंदिरला, असं काहीतरी आहे. फायनली मित्रांनो, गाडी वगैरे तर सुटली आहे आणि आता आपण निघतो आहे. तर आपल्याला I think 4.5 ते 5 तास लागणार आहे कोल्हापूरला पोचायला. तर मध्ये कुठेतरी गाडी थांबेल तेव्हा तुम्हाला दाखवू. आपल्याला तरी 3 ते 3.5 तासानंतर राधानगरी स्टॉपला आपण थांबलो आहे. बघू शकता, राधानगरी स्टॉप आहे. ही आपली समोरची ST आपलीच आहे ही. आपण थांबलो आहे. असं काय तर व्ह्यू आहे. फर्स्ट टाईमच इथे आलो आहे, तर वेगळा असा अनुभव आहे. तर 10 मिनटात ST थांबले तर इथे थांबूया आणि आता भेटतो तुम्हाला डायरेक्ट मी कोल्हापूरला. फायनली आपण मित्रांनो रंकाळा स्टँडला उतरलो आहे आणि इथून आपल्याला महालक्ष्मी मंदिराकडे जायला कुठचा रोड ते माहीत नाही, पण विचारपूस करून बघूया आणि निघूया मस्त की आपण महालक्ष्मी मंदिराकडे. तर मित्रांनो, असं काहीतरी आहे कोल्हापूर शहर. तर फर्स्ट टाईम आपण तो कोल्हापूरला आलो आहे आणि असं काहीतरी आहे. आता विचारलं आहे आणि हा स्ट्रेट रस्ता महालक्ष्मी मंदिरकडे जातो. समोर जाऊन डावीकडे वळा म्हणून सांगितलं आहे. तर आता बघूया पुढे. आणि अशी काहीतरी सिटी आहे, बघू शकता तुम्ही. आणि STनं मी प्रेफर करेन, प्रवास करताय तर करा, पण एकट्याने प्रवास करणं योग्य असा नाही STन, कारण लय वैताग येतो. 4.5 ते 5 तास लागतात पोचेपर्यंत. तर आता फायनली आपण पोचतो आहे, थोड्या वेळात पोचणारच आहोत. तर असा काहीतरी आपण आता पुढे लेफ्ट वळलो आहे आणि असं काहीतरी बलाढ्य असं मोठं झाड आणि असं काहीतरी फुल मार्केट आहे. मार्केट तर आपल्या कुडाळपेक्षा खूप म्हणजे खूप म्हणजे खूप पटीन मोठं आहे. आणि पण इथे एक सिस्टम आहे, लोक पूर्ण म्हणजे सगळं सामान बाहेर लावतात. आपल्या कुडाळात तसा काही विषय नाही बाहेर वगैरे लावायचा.
आणि बघूया आता हळूहळू पुढे जातोय चालत. आम्ही चालण्यात प्रिफर केलं कारण STने का आपल्याला माहीत नाही कुठची ST कुठे जाते. बोलत बोलत चालत गेलेलं पत्कारतं. आणि बघूया पुढे पुढे हळूहळू जाऊया. तर मित्रांनो, I think आपण गांधीनगर मार्केटमध्ये कोल्हापूरच्या एंटर केलं आहे. टोटल चप्पल आणि कपड्याचं पूर्ण दुकानात दुकान आहेत आजूबाजूला. टोटल पूर्ण बघायचं तिथे चपलं चपलं नुसती कोल्हापुरी वेगळी वेगळी व्हरायटी व्हरायटी खूप सारी आहेत. आणि एक वेगळा असा अनुभव येतो कारण कोकणातला मुलगा कधी घाटावर आला नाही, फर्स्ट टाईम आला आहे. तर असं काय ते व्ह्यू दिसतो आहे काहीतरी. तर आता अजून आम्ही कन्फ्यूज आहोत, रस्ते इतक्या इतक्या नक्की मंदिराकडे जाणारा रस्ता कोणता आहे ते माहीत नाही आपल्याला. तर जाऊया हळूहळू पुढे. तर मित्रांनो, आपल्याला फायनली महालक्ष्मी मंदिरचा फर्स्ट गेट गावला आहे. तर इथून आपण आतमध्ये एंटर होणार आहोत. तर बघू शकता असं काहीतरी आहे, आजूबाजूचं लोकेशन बघा, अशामध्ये काहीतरी आहे. तर आता आपण फायनली आतमध्ये एंटर होऊया आणि बघूया. I hope आतमध्ये व्हिडिओ काढायला अलाउड नसेलच, तर बाहेर येऊन तुम्हाला अपडेट देईन काय होतं कसं होतं ते. तर आतमध्ये जाऊया आधी पहिलं. तर असा काहीतरी बलाढ्य असा आहे, असा काहीतरी बलाढ्य असं एक मस्त की दरवाजा आहे. तर आतमध्ये बघूया, एंटर करूया आपण आणि ते पाया पण पडूया. तर आपण ओटी घेऊन असं काहीतरी रांगेत चालतो आहे. तर लय लांब लांब रांग आहे, खूप म्हणजे खूप मोठी आहे रांग. तरी I think इथे समोर देवीचं दर्शन देता येतच. तर रांग इतकी मोठी आहे का आम्हाला इथे 3 ते 4 तास लागणार असं वाटतंयच. तर बघूया आता किती तास लागत आहेत ते आणि दाखवतो अपडेट तुम्हाला. तर आपल्याला हे झालं आहे, काय माहीत आहे, रांग बंद असते, त्यामुळे आपण ओटी वगैरे घेतली आहे, थांबलो ओटी वगैरे घेऊन. तर अर्धा तास रांग बंद आहे, त्यासाठी आपल्याला असंच जरा काहीतरी टाईमपास करूया. तर आतमध्ये I think नाही मला सांगितल्याप्रमाणे आपल्याला मोबाईल तर नेता येणार नाही, पण बाहेरून पूर्ण टोटल व्ह्यू दाखवतो तुम्हालाच. तर इकडे काहीतरी छोटंसं देऊळ आहे आणि आपल्याला अजून 10 मिनटं तर लागणार आहेत आतमध्ये हे करायला. समोरचा दरवाजा बघू शकता, दर्शन घ्यायला 10 मिनटं लागणार आहेत. तर मोबाईल इथे व्हिडिओ काढायला अलाउड नाही, बघू शकता समोरचा बॅनर. तरी आपण तुमच्यासाठी व्हिडिओ दाखवतो आहे. मित्रांनो, फायनली ओटी वगैरे घेतली आणि देवीच्या दर्शनासाठी जातो आहे. तर इतकी क्लिअरिटी परफेक्ट दिसणार नाही, तर मित्रांनो जेवढं दिसतं तेवढं तर पाय पडून घ्या. मी पण पडतो आणि भेटूया आता डायरेक्ट बाहेर आपण. फायनली आपण खूप वेळ म्हणजे 1-1.5 तास उभा राहून ओटी वगैरे भरली आहे. आणि असं काहीतरी आतून देव आहे. तर आतमध्ये अजिबात व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहे, त्यामुळे दाखवू नाही शकलो. थोडासा क्लिप दाखवू शकलो जेवढा वाट दिसला मला, म्हणजे जेवढं सेफ वाटलं तेवढं. तर आता आपण बाहेर जाऊया आणि बाहेरचा व्ह्यू दाखवतोच तुम्हाला. आणि पब्लिक तर खूप आहे, चिक्कार आहे, तर जाऊया पुढे. फायनली आपण इथून आता प्रसाद वगैरे घेतला आहे, प्रसाद वगैरे घेतला, 10 रुपये प्रसादाची प्राईज आहे. आणि आता दाखवतो तुम्हाला टोटल मंदिर. तर आपण बाहेरून बॅग वगैरे घेऊन येऊया आणि आतमध्ये दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, आता असं समोरून काहीतरी लुक येत आहे मंदिराचं, तर बाजूतनं पण दाखवतो.
तर मित्रांनो, आता आपण मस्त की बघितलं, आता मंदिर वगैरे फिरलो, मंदिराच्या समोरच आहे, बसलो आहे. मंदिर वगैरे फिरलो आणि आता जरा कंटाळा आला आहे. मी आणि दिनेश दोघे पण जरा बसलो आहे. तर बसूया आणि आता थोड्या निघूया दुसरीकडे कुठेतरी फिरण्यासाठी. तर चला पुढचं दाखवतो कुठे जातो काय करतो ते. तर मित्रांनो, आता फायनली आपण मस्तपैकी कुडाळातून महालक्ष्मी मंदिरात आलो आहे. समोर मस्तपैकी फिरलो वगैरे आणि आता आपण मस्तपैकी घराकडे जातो. तर व्हिडिओ आवडला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया एका पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.